Nandurbar, Shravan S.
अक्टूबर में हुआ था ना, 27 से 27।
Shahada police station अंतर्गत गुन्हा रजिस्टर नंबर 581/2025 हा गुन्हा दाखल झाला होता. एक ज्वेलरला किडनॅप करून त्यांना लुटण्याच्या कृती करण्यात आली होती आणि त्याच्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार जिल्हा पोलीस तर्फे, त्याचबरोबर पोलीस स्टेशन शहादातर्फे त्यांची कामगिरी करण्यात आली.
नमस्कार, मैं श्रवण दत्त एस, पुलिस अधीक्षक नंदुरबार जिला. एक ज्वेलर को किडनैप करके उनको लूटने का कृति किया गया था. उनको फायरआर्म दिखा के लूटा गया था और उनके पास से बड़े पैमाने में उनके पास जो ज्वेलरी है उसको लूटा गया था.
त्याच्यामध्ये आतापर्यंत एकूण या डकैतीच्या गुन्ह्यामध्ये एकूण 11 आरोपी पोलिसनी ताब्यात घेतले, त्यांची अटक केली आणि त्यांच्याकडून एकूण 18 किलो आणि 600 ग्राम चांदी अशी जप्त करण्यात आली.
इस इन्वेस्टिगेशन को.
त्याचबरोबर काही रोख रक्कम, काही वाहन जे गुन्ह्यामध्ये वापरले आणि त्यानंतरचे कृतीसाठी वापरले, असे एकूण 38,96,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे जे आमचे अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांनी पूर्ण मेहनत घेऊन वेगवेगळ्या ठिकाणातून वेगवेगळे आरोपीकडून जे काही माहिती प्राप्त झाली, गोपनीय बातमीदारांकडून जी माहिती प्राप्त झाली त्या अनुषंगाने तपास करून आतापर्यंत एकूण 11 आरोपींना अटक करून त्यांच्याकडून ही मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्या सर्वांना मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी खूप मेहनत घेतली. त्या गुन्ह्यामध्ये अजूनही काही आरोपी फरार आहेत. त्या आरोपींच्या मागे नंदुरबार पोलीसची टीम्स अजूनही प्रयत्नशील आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडूनही उर्वरित जे मुद्देमाल आहे ते हस्तगत करून फिर्यादीला न्याय देण्यासाठी आमची पूर्ण प्रयत्न चालू आहे.